नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmi.in या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, बोपोडी चौकापासून ते खडकी बाजारापर्यंत हा जो रस्ता आहे, हा रस्ता दुहेरी करण्यासाठी जो सगळ्यात मोठा अडथळा होता तो म्हणजे रस्त्याच्या मध्ये जे साईडला डिवायडर टाकलेले होते, हे डिवायडर काढले जोपर्यंत जात नव्हते तोपर्यंत हा रस्ता रुंद करणं शक्य होणार नव्हतं आणि दुहेरी वाहतूक सुरू करणे अवघड होते. मात्र आज 19 तारखेला रात्री मेट्रोमार्फत या रस्त्यामध्ये जे डिवायडर आहेत हे डिवायडर काढण्याचे काम सुरू झालेले आहे. आपण बघू शकतो की हे जे डिवायडर आहे ते बोपोडी चौकात जे डिवायडर बोपोडी चौक ते खडकी बाजार या भागात जे हे डिवायडर लावण्यात आलेले होते, ज्यावरनं खडकीवरनं बोपोडीकडे येणारे टू व्हीलर आणि रिक्षा त्या मार्गावरनं येत होत्या, ते आता डिवायडर काढण्याचं काम जे आहे हे सुरू करण्यात आलेलं आहे. आणि येत्या आठवड्याभरात हा खडकी बोपोडी रस्ता दुहेरी करण्यासाठी दुहेरीकरण वाहतूक सुरू होईल. याबाबत आम्ही आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्याशी 2 दिवसापूर्वीच चर्चा केलेली होती. त्यांना विचारण्यात आलं होतं की 20 तारखेला हा रस्ता सुरू होणार होता, त्याचं काय झालं? मात्र या डिवायडर काढायच्या कामाला थोडासा डिले झाल्यामुळे हे पुढील 5 ते 6 दिवसामध्ये हा रस्ता सुरू होईल असं आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी सांगितलं होतं. आता रात्री आम्ही एका कार्यक्रमावरून येत असताना बोपोडी चौकातील हे जे डिवायडर आहेत हे डिवायडर काढण्याचं काम सुरू आहे हे पाहिलं आणि त्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ आपल्यापर्यंत करत आहोत. मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्यांना अपडेट आम्ही आमच्या batmi.in या न्यूज चॅनलवर देत राहणार आहोत. आमचं batmi.in या न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.